भाकडं ते मूग लाडू आणि तहान ते लाडू तयार करतात ते आपल्या पिला करतात कारण त्यांना माहित आहे की आता दुष्काळ पडलेला आहे ते त्यांना तरी आता जगायचं नाही साहेब तर आपली पिलं जगतील त्यांच्याकरता लाडू हे करून ठेवतात आणि मग दे डाय आणि पिलं जगतात स्वतःची तिथे आपण आपलं करता। पिला करतात नाना प्रकार प्रकारची फळ फुलं खाऊन ते उन्हा गुहे आणि तिथं थोडं ओगतात ते आता जे गरम झालेलं असत सुकून त्याच्या पाप्र हे होत ते काढून ते ठेवतात आणि पावसाळ्यामध्ये मुलाला देतात या तर ते पावसाळा सोलाच्या होत नाही त्यांना बिजलीची आजारी पडतात तर तो त्यांची मुलं कधी बाहेर पडत नाही त्या सोलाची ती कायची त्या गुन्ह्यामध्येच असतात